नमस्कार मित्रांनो, लहान मुलांच्या डोळ्यांचा अभ्यास. लहान मुलांचा डोळ्यांचा नंबर कमी होण्यासाठी काही योगाचा अभ्यास आहे का? तर निश्चितपणे आहे. तर मित्रांनो, लहान मुलांनी अंधारात वाचायचं नाही, पूर्ण प्रकाश असला तरच अभ्यास करायचा. नंबर दोन, मोबाईल जास्त वापरायचा नाही. नंबर तीन, आहारात गाजर, टोमॅटो, पालेभाज्या, मोड आलेले धान्य हे आहारात असावेत. तर सुरुवात करायचा आहे. दोन्ही हात असे घ्यायचे. आपले हे दोन डोळे आहेत, ह्या दोन्ही डोळ्याच्या एका लाईनमध्ये दोन्ही हात आले पाहिजेत. एकदा डावीकडे बघायचे, एकदा उजवीकडे बघायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी काय केलं, डा एक डोळा आहे, दोन्ही डोळे एका साईडला घेतले, दोन्ही डोळे दुसऱ्या साईडला घेतले. एकदा डावीकड, एकदा उजवीकडे, एकदा डावीकड, उजवीकडे. असं मी तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून मी फक्त दहा काउंट घेतले. आता पुढचा अभ्यास घेऊया आपण लगेच. तर मित्रांनो, जवळच्या नाकाच्या जवळचं एक बोट पाहायचं आणि नाकाच्या लांबचं एक बोट पाहायचं. एक आणि दोन ह्या आकडे मोजायचे मनातल्या मनात आणि आपण हा अभ्यास करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलं. घरी अभ्यास करताना तुम्ही जास्त केलं तरी चालतं. तर आता त्या पुढचा अभ्यास घेऊया आपण. अर्धा राऊंड उलट्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे बोट जसं जसं फिरतं तसं तसं माझी बुबुळं त्या पद्धतीने फिरली जातात आणि डोळ्याला विशिष्ट प्रकारचा ताण येऊन आपल्या डोळ्याचा व्यायाम होतो. तसंच आता हाच उलटा राऊंड, आता आपण खालच्या बाजूने उलटा राऊंड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असं आपण दहा दहा वेळा फक्त तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून केलेलं आहे. तर मित्रांनो, लगेच पुढचा अभ्यास घेऊया आपण.
आता इंग्लिशमधनं आठ काढायचं आहे आपल्याला, इंग्लिशमधनं आठ काढायचा, इंग्रजीत आठ पाहून घ्या. हवेतल्या हवेत इंग्रजीत आठ काढायचा आहे आणि आपल्या बोटाकडं पाहायचं आहे. पाहून घ्या, एक सावकाश काढायचं आहे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इंग्रजीतला आठ काढला आपण आणि त्याप्रमाणे आपले डोळे फिरवलेले आहेत. म्हणजे आता तोच आठचा आकडा असं आडवा करायचा. आडवा आडवा केला की तो ल होतो. आता आपल्याला ल प्रमाणे बोट फिरवायचं आणि त्या ल प्रमाणेच आपल्याला आपले डोळे फिरवायचे. पाहून घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता ल चा अभ्यास झाला. आता पुढचा एक अभ्यास लगेच सुरुवात करतो. पाहून घ्या, झेड करायचा, झेड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. उलट्या दिशेने यायचा आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पुन्हा वर जा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पुन्हा खाली या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. विसरा. डोळे घट्ट मिटायचे, डोळे घट्ट मिटा आणि दोन्ही हाताचं जोरात घर्षण करायचं. हाताचे तळवे गरम झाले पाहिजेत आणि हलकंसं डोळ्यावर मारायचं, डोळ्यावर ठेवायचे. मित्रांनो, ज्या ज्या वेळे आपण आता मोठ्या माणसासाठी मोठ्या माणसासाठी त्यांनीही लक्ष द्या, कॉम्प्युटरवर काम करणाऱ्या लोकांसाठी त्यांनीही लक्ष द्या. ज्यांनी ज्यावेळी कॉम्प्युटरवर जास्त वेळा बसल्यानंतर डोळ्यावर एक ताण येतो, ताण आल्यानंतर थोडंसं डोकं बी सुन्न होतं, डोळ्यामधून थोडेसे अश्रू यायला सुरुवात होते. त्यावेळी काय करायचं आहे, साधं सोपं काम आहे. डोळ्यात डोळ्याला काय करायचं, पाणी मारायचं. मी माझा व्हिडिओ तुम्हाला लगेच दाखवतो, शॉर्ट थोडासा शॉर्ट घेऊन.
तर डोळ्यावर असं पाणी मारायचं. पाणी मारल्यानंतर डोळे थंड होतात. आणि संध्याकाळी झोपताना, झोपायच्या आधी पायाच्या तळव्याला पायाच्या तळव्याला हे पहा, पायाच्या तळव्याला चक्क तिळाचं तेल लावायचं. तिळाचं तेल अशा पद्धतीने रगडून रगडून लावा. तुम्हाला तुमचे डोळे चुरचुरणार नाहीत, तुमच्या डोळ्यातून पाणी येणार नाही आणि तुम्हाला गाढ झोप होईल लागेल. आणि गाढ झोप लागल्यानंतर सकाळी तुमचे डोळे खूप छान होतील किंवा आपल्याला लगेचच दुसऱ्या दिवशी तुम्हाला इफेक्ट जाणवल की पायाच्या तळव्याला जर आपण खोबरेल खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल जर लावलं तर दुसऱ्या दिवशीच आपल्याला फरक पडेल की आपले डोळे किती छान झालेत म्हणून. डोळ्यातून पाणी येणं बंद होईल, डोळे चुरचुरणं बंद होईल आणि आपली नजर व्यवस्थित राहील. आणि मित्रांनो, मोठ्या माणसासाठी किंवा लहान मुलासाठी सुद्धा हा अभ्यास खूप छान आहे. तर तुम्ही याच्याबरोबर अनुलोम विलोम हा प्राणायाम जर केला, अनुलोम विलोम प्राणायाम केला तरीसुद्धा आपल्या डोळ्यावर त्याचा चांगला परिणाम होतो. आपली नजर व्यवस्थित राहायला सुरुवात होते. नेत्रस्नान, त्याच्याबरोबर पायाला, पायाच्या तळव्याला तेलाची मालिश आणि अनुलोम विलोम ह्याच अभ्यासाबरोबर करायचं. केल्यानंतर तुम्हाला लगेचच रिझल्ट मिळायला सुरुवात होईल. महिन्याभराच्या आत तुम्हाला आपले डोळे व्यवस्थित दिसतील आणि आपली नजर खूप खूप छान होईल. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.